लोकशाहीचे रक्षण करण्यासाठी मतदारांच्या हक्कासाठी काँग्रेसच्या वतीने आंदोलन करण्यात आले.
पंचवीस जानेवारी राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त लोकशाहीच्या रक्षणासाठी मतदारांच्या हक्कांसाठी निष्पक्ष व पारदर्शक निवडणुका घेण्यात यावे या मागणीसाठी खासदार प्रणिती शिंदे, शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने माजी नगरसेवक विनोद भोसले यांच्यासोबत पदाधिकारी कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय निदर्शने आंदोलन करून माननीय निवासी जिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांना निवेदन देण्यात आले.
निवडणुका पारदर्शक पद्धतीने झाल्याच पाहिजे. निवडणुका पारदर्शक पद्धतीने झाल्याच पाहिजे. निवडणुका पारदर्शक पद्धतीने झाल्याच पाहिजे. निवडणुका मतपत्रिकेवर झाल्याच पाहिजे.
यावेळी बोलताना विनोद भोसले म्हणाले की महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारने मतांची झालेली चोरी करून सत्ता काबीज केली हे संपूर्ण महाराष्ट्राने अनुभवले आहे. याबाबत माहिती मागितली असता दिली जात निवडणूक आयोग सत्ताधाऱ्यांच्या इशाऱ्यावर काम करत आहे. घटनेने सर्वांना मतदानाचा हक्क दिला आहे, पण ईव्हीएममध्ये फेराफेर करून निकालाबाबत बदल केले जात आहे अशी शंका सामान्य माणसाला वाटत आहे. म्हणून काँग्रेस पक्षासहित सर्व विरोधी पक्षाने ईव्हीएम मशीनचा वापर बंद करून मतपत्रिकेवर निवडणूक घेण्यात यावेत.
ज्या पद्धतीने नोव्हेंबर महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकीमध्ये ज्या निवडणूक आयोगाने जे पारदर्शक पद्धतीने काम करायला पाहिजे होतं ते कोणत्याही प्रकारे तशा प्रकारे न करता विशिष्ट लोकांच्या आदेशान्वये हे निवडणूक आयोग काम करत आहे अशी भीती, अशी साशंकता सामान्य माणसाच्या मनामध्ये निर्माण झाली आहे. आणि आज त्याचा निषेध करण्याकरता आणि त्याचं निवेदन देण्याकरता आज सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं आम्ही आज इथे आलेलो आहोत. आपण जर पाहिलं की ज्या पद्धतीने निवडणुका झाल्या त्या निवडणुका झाल्यानंतर काँग्रेस पक्षाने निवडणूक आयोगाकडं जी माहिती मागवली होती ती माहिती देण्यास स्पष्टपणे निवडणूक आयोगाने नकार दिला की ज्या पद्धतीने ते नकार देतात याचा अर्थ कुठेतरी गौड बंगाल या निवडणुकामध्ये निश्चितपणानं हे निवडणूक आयोग कोणाच्या तरी इशाऱ्यावर काम करत आहे हे जग जाहीर होत आहे.
या प्रसंगी प्रदेश सरचिटणीस माजी नगरसेवक विनोद भोसले, महिला अध्यक्ष प्रमिला तुपलवंडे, हनुमंतू सायबलू, बसवराज म्हेत्रे, भीमाशंकर टेकाळे, युवराज जाधव, सुशील बंदपट्टे, तिरुपती परकीपंडला, नागनाथ कदम, मयूर खरात, पशुपती माशाळ, परशुराम सतारेवाले, लखन गायकवाड यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.